हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेतात का? मजेतच असलं पाहिजे. भयंकर पाऊस, वादळ, वारा, विचारूच नका. किती मस्त वाटतंय काय सांगू तुम्हाला. हे बघा सगळं उडून चाललंय, उडून चाललंय, काय विचारूच नका. सगळं प्लास्टिकचं ठेवलं होतं ना ह्या वगैरे, प्लास्टिकच्या बॉटल, हे ते सगळं. का भयंकर पाऊस पडतोय दोन तीन दिवसापासून रात्री, आणि बापरे थंड थंड थंडी वाजते खूप. आणि अनामिका तर आमची लपते जाऊन बेड खाली, माहितीये का. अशा प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे झालाय का नक्की कमेंटमध्ये मला कळवा काय आहे. आणि कोण कोण पावसात भिजलं का नाही भिजलं ते पण सांगा, कारण मी अजून भिजले नाही, मला भिजायचं आहे माहितीये का. चेतनला म्हटलं चल चल, पण चेतनला उशीर होतोय ना यायला कामावरून, मग त्यामुळे आमचं जाणंच काही घडत नाही. मग संध्याकाळची कामं वगैरे असतात त्याच्यामुळे लेट होऊन जातो. तर चला आता जरा कामं वगैरे आवरले सगळी सकाळची, आणि आता मी जेवण करते. आणि चेतनला डबा दिलाय सकाळी बनवून, थोडंसं उशीर झाला उठायला, पण मग चेतनला चपाती केली आणि पटकन असं काय केलं माहिती का, चटणी केली, टोमॅटो कांदा. <laughs> अनामिका कुठे गेलीस तू? हाय पिल्लू, बघते बघ. अनामिका हे बघा, मी जरा हे केलं होतं, एक मिनिट दाखवते. हे बघा, घाई घाई झाली होती म्हणून अशी ना चटणी बनवली होती. अशा प्रकारे चटणी जी झाली होती, पण ती चेतनला मी सगळी दिली आणि भांडं आता घासायचं आहे बघा. तर तू <laughs> ती म्हणाल काय चाललंय ममताचं. हे बघा आवळा वगैरे इकडे असं राईस जरा काढून ठेवलाय, आणि इकडे हे लावली आहे, डाळ लावली आहे कुकरला. तर आता ते शिट्या झाल्यात त्यामुळे ती अशी थंड होते कुकर. आणि इकडे हे बघा काय चाललंय माझं काम. आता हे जरा मी भाजून ठेवणार आहे सगळं. हे बघा मुखवास संपलेला आहे माझा, तर मग त्यामुळे हे बघा जवस, धनाडाळ, त्यानंतर तीळ, व्हाईट तीळ, त्यानंतर आपली बडीशेप, आणि त्यानंतर हे मगज आहे. ते बघा आता जरा ठेवते असं मस्तपैकी जरा भाजून. आणि जरा हे बघा गरे घेतलेत खायला. हे असे असतात तळलेले गरे. हे बघा कोणी बघितले की नाही अजूनपर्यंत मला सांगा. हे बघा ह्याला म्हणतात तळलेले गरे. हे जे गरे असतात ना कच्चे, त्यांना असे बारीक बारीक असे कट करायचं, हे बघा कापायचं, आणि मग त्यानंतर त्याला तळायचं. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं, पाणी पाणी करायचं हळद आणि मिठाचं, आणि ते त्याच्यात घालायचं असतं. हे बघा असं. बघू चला आता शेवग्याची भाजी बटाटा घालून करणार आहे तर ठरवलेलं आहे, आणि जरा आमटी आणि भात. अशा प्रकारे असं चालू आहे रुटीन. मस्त आले गरे. खरंच पाऊस बघा दिसतोय का, हे बघा खूप पडतोय पाऊस. कपडे पण सुकत नाहीयेत, जरा भिजत वगैरे कपडे घातलेत तर बघू आता जरा ते धुवायचे आहेत, पण म्हटलं जरा दोन तीन तास जरा चांगले आहेत ना भिजू देत, आणि मग त्यानंतर लगेच ब्रश मारणार आणि मग त्यानंतर असं मशीनला लावते, म्हणजे कसं सुकतील ना. बाहेर तर काही सुकणार नाहीयेत. बघा पाऊस किती पडतोय, सगळ्यांकडे हा प्रॉब्लेम असेल आता, कपडे सुकत नसतील, बरोबर की नाही? हम्म, बरोबरच आहे. <laughs> अनामिका काय ग, हे बाई ये. आणि इकडे अनामिकाचं काय चाललंय बघा, खाणं फिरणं खेळणं. अनामिकाने आंघोळ केलेली नाहीये दोन दिवसापासून, कारण तरी पण ती स्वतःला स्वच्छ ठेवते, असं काही नाही आहे. बघा अनामिकाच्या अंगाला वास येते, काहीच येत नाही. अनामिका खूप म्हणजे म्हणतात ना एकदम अशी हे राहते, स्वच्छ स्वच्छ राहते. हो की नाही पिल्लू, हो की नाही ग? हो मन, हो मन, इकडे इकडे बघ, हो मन, हो मन. विचार कसे आहेत तुम्ही सर्व, मजेतात ना? हम्म, काळजी घ्या आपली आपली, पाऊस चालू झालाय, काळजी घ्या आपली आपली, असं बोल, पाऊस चालू झालाय. हो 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 कधी सोनू. चला अशा प्रकारे आता माझं इकडे भाजणं चालू आहे, आणि असं एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे बघा, असं गरम करायचं मंद गॅसवर, मंद गॅसवर.
पुस्तकावली कशात तरी बसलेला.
म्हणजे मान वाकडी असलेला.
नाही ते हा
माझं मोर आहे.
हे बघा बडीशेप झालेली आहे भाजून. हे बघा अशी अशा प्रकारे.
दाखवून देतो.
पण हे ना ह्याला जास्त आता ह्याच्यामध्ये ठेवून चालणार नाही. हे बघा थंड वातावरण झालंय ना.
असं सिंहाचं नाही
हे बघा पाऊस बघा किती पडतोय, भयंकर पाऊस पडतोय बाहेर, त्यामुळे जास्त यांना आहे ना हे करून चालणार नाही, म्हणून त्यांना जरा पॅक करावं लागणार आहे लगेच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये.
स्वभाव आहे माझा. ते मला माहिती आहे. ते ठीक आहे, ते ठीक आहे. बघ बैठक बघ ना, मस्त व्यवस्थित बसलाय.
व्हाईट ते बघा असे उडायला लागले, तड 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 ते असे उडतात. ते सुद्धा मगज सुद्धा आणि आपले जवस सुद्धा.
मातीचे आहे ते, मातीचे आहे.
धनाडा आणि बडीशेप नाही उडत, हे तिघ जण उडतात जास्त. भाजते तेव्हा मी बघा उडायला लागले.
असं करू नये.
आवाज येतोय का तुम्हाला बारीक बारीक?
नाही म्हणून मातीचं नाही चांगलं.
पाऊसच भयंकर आहे, काय आवाज येणार आहे बघा. पावसाचं वातावरण झालंय ना जास्त, त्याच्यामुळे आवाज येत नाही इकडे बघा. मंडळी लाईट गेलेली आहे. हे बघा अंधार अंधार झालाय सगळं, काहीच दिसत नाही. आणि हे बघा आता मुखवास is ready. हे बघा रेडी कंडिशन मध्ये आहे, जरा गरम आहे ना, पण इकडे मी जरा काय असंच ठेवलंय थोडंसं थंड व्हायला, पण या हवेवर पण ठेवून चालणार नाहीये मला, कारण जास्त पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे नरम पडेल. तर चला मी आता घेऊन जाते आतमध्ये, थोडंसं थंड व्हायचं बाकी अजून, तसं झालंय थंड, लगेच नरम पडेल ना म्हणून. चला एक काम माझं झालंय आता कंप्लीट करून. हे बघा असं अशा प्रकारे. कोणी कोणी असं मुखवास करतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि नाही करत असाल तर तुम्ही करा, हे खूप छान लागतं आणि करून बघा, खाऊन बघा. सगळं हे बघा लाईट नाही पण कामं सगळी आवरून घ्यायला घ्यायची चालू आहेत आता माझी. त्या दोन वाट्या आहेत हा खोबरं किसून ठेवलंय, लागतं ना आमटी भाजी घालायला जरा बरं पडतं ना. ह्याला जरा आता हे करणार, भाजून ठेवणार थोडंसं नॉर्मल, नंतर मग ठेवून द्यायचं डब्यात वगैरे भरून प्लास्टिकच्या किंवा पिशवीत. आणि पाहिजे तेव्हा घ्यायचं, मग ह्याच्यात सगळं घालायचं, कांदा वगैरे सगळे खडे मसाले, आलं लसूण वगैरे, टोमॅटो पाहिजे तर, आणि गरम करून हे भाजायचं आणि मग त्यानंतर मस्तपैकी मिक्सरला लावायचं आणि आमटी भाजीत घालायचं हे खोबरं. मुलं पण तसं तसं पण सुकं पण आम्ही जास्त सुकं खातो खोबरं. हे बघा. हम्म. आणि मस्तपैकी अळूचा फतफता, वा हे बघा मस्तपैकी काय त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि अजून इकडे बघा मस्त सगळं घातलं शेंगदाणे. आणि हे आहे आपलं अठरा आहेत फणसाच्या बिया, हे बघा दिसतात का तुम्हाला मस्तपैकी. आणि इकडे काय सांगू का, त्याच्यामध्ये कोकम वगैरे सगळं घातलंय, वाटप वगैरे मस्त खूप छानपैकी केलेलं आहे. इकडे बघा सूप, हे बघा कोकम दिसलं का, खूप भारी वाटतंय मस्तच. आणि इकडे भाकरी भाजलेली आहे आणि राईस केलाय तिकडे ते बघा. आणि मस्तपैकी इकडे आता फतफत आळूचं. आता आम्ही जेवायला बसतोय, तर या तुम्ही पण सर्वांनी जेवायला. चला
त्याच्यात ते अळू चांगलं बिया
लाईट पण नव्हती आणि सकाळपासून सगळी कामं आवरली मी आणि आता हे बघा जेवायला बसले आहे.
आवडतं त्याला येतंय काय बघ. मी आल्यावर फोन केला ना, त्याला साधा भेटला ना, मग फोन घेऊन काय म्हटली?
हे बघा चपाती केली आहे आणि त्यानंतर परत शेवग्याची भाजी केली आहे बटाटा घालून. आणि इकडे बघा अशी मस्त डाळीची आमटी आणि छानपैकी आता जेवते आहे मी.
शनिवारी येत होता. आता कशाला येतं? एवढे दिवस मला जायला
तर बघा या सर्वांनी तुम्ही पण जेवायला.
कशाला येते? नको येऊ मग, एवढंच बोललो.
हॅलो, कोणाकोणाला आवडतात ह्या बघा, या आहेत फणसाच्या बिया आणि अशा मस्तपैकी मी भाजल्यात. हे बघा खाण्यासाठी खूप छान लागतात माहिती आहे का. हे बघा सुंदर असतात खूप. इथे पण आहेत आणि या बघा इथे पण थोड्याशा भाजल्या आहेत. हे बघा, हे बघा दिसतात तुम्हाला, भाजल्या होत्या मी अशा तव्यावर. हे बघा पण ते कशा चेतनसाठी ठेवल्या आहेत आता, मी थोड्याशा खाल्ल्या. हे बघा अशा मस्त. आणि चला आता चहा वगैरे घेऊया जरा. हे बघा अशा छान लागतात खूप भाजून खायला पावसामध्ये.
बघा मंडळी, मस्त असा नाश्ता आणला आहे, भजी आणले आहेत आणि आहेत समोसे आणि त्या वडापाव. त्या सर्वांनी नाश्ता करायला. ममता पण बसली इकडे. गरमागरम आम्ही भजी आणि समोसा खाऊन घेतो. वडापाव पण आणला इकडे. या सर्वांनी नाश्ता करायला.
तर चला गुड इव्हनिंग. ॲक्च्युली मी काल ब्लॉग बनवला होता पण तो एंड करायचा माझा राहून गेलेला आहे. आणि आता हल्ली काय होतंय लाईव्ह आणि त्यानंतर परत घरची सगळी कामं, त्यानंतर पुन्हा घरात काही संपलं आणायचं वगैरे सगळं, त्याच्यामुळे काय होतंय की आज काल आहे ना व्हिडिओ मला बनवायला वेळच मिळत नाही आहे. पण नक्की मी प्रयत्न करणार आहे माझे सगळे ब्लॉग्स आहेत डेली जे बनवण्यासाठी. तर प्लीज तुम्ही एवढं भरभरून आम्हाला जे प्रेम करताय, सपोर्ट करताय, तर प्लीज तुमचं प्रेम आणि सपोर्ट असंच आमच्या पाठीशी कायम राहू द्या. <laughs> आणि आमच्या काही गोष्टी चुकत असतील तरी पण तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. तर जरा म्हणजे कसं होतंय ना आजकाल खूप सारे म्हणजे म्हणतात ना की असं वाटतंय व्हिडिओ बनवू, हे करू ते करू, पण वेळ बिलकुल मिळत नाही लाईव्हमध्ये. जास्त वेळ लाईव्ह होते ना त्याच्यामुळे जरा मिळत नाही. पण नक्कीच मी प्रयत्न करणार आहे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज थोडं तुम्ही मला समजून घ्या. तुम्ही तर घ्यालच मला समजून, त्याच्यामध्ये काही टेन्शनच नाही हो. <laughs> तर माझा जो कालचा ब्लॉग मी बनवला आहे तो माझा ॲक्च्युली राहिला एंड करायचा. तर म्हटलं की चला आत्ताच लाईव्ह स्टॉप झाली आहे माझी आणि आत्ता मी ब्लॉग एंड करते आहे. तर प्लीज मंडळी काही चुका होत असतील तर प्लीज समजून घ्या. आणि कमी जास्त काही आम्ही कोणाला बोललो वगैरे गेलो असू लाईव्हच्या माध्यमातून किंवा अजून असं नाही बोललो आहे तरी पण कोणीच वाईट वाटून घेऊ नका. छान सगळ्यांनी जॉईन व्हा लाईव्हला, मज्जा करा, सर्वांनी या. नवीन नवीन मेंबर्स असतात त्यांना समजून सुद्धा घ्या तुम्ही बरं का. तर चला मंडळी, कालचा जो माझा ब्लॉग जो मी बनवला आहे तो आता एंड करते आहे. इथेच बसून लाईव्ह संपली. आणि आता जर कोणाला माझा तो ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा. आणि नवीन कोण माझा जर व्हिडिओ आता बघत असेल इकडे तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तिकडे बेल आयकॉनवर क्लिक पण करा बरं का, <laughs> टेन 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 घंटी. ओके, तर चला मंडळी आता हा ब्लॉग एंड करते आहे. तर चलो आपण भेटू आता नवीन एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टिल then bye, take care, काळजी घ्या तुम्ही तुमची. आणि असंच तुमचा सपोर्ट कोकणी डॉट चेतनला सुद्धा ठेवा बरं का. ओनली ममता अनामिका ब्लॉगलाच नाही, कोकणी डॉट चेतनला सुद्धा जरा प्रेम द्या तुमचं काय. तर चला मंडळी बाय, टेक केअर. आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you.